अजून बाकी लोकांबरोबर शेअर करूया, नाही तर मी संपून टाकेल. चला आता सगळे कपडे काढूया आणि मग घडी करायला घेऊया. टाइम लॅप्स मध्ये मस्त काढला ना. जा आता ठेवा, मी आता झोपतोय.
बस स्माईल चांगली नाही.
स्माईल चांगली ना, मार खाले. Good morning. आज आहे 2 September, last day of सुट्टी आणि ओवीची आणि माझी सुट्टी, हेच लास्ट डे ऑफ सुट्टी.
Last day of holiday.
आणि आजचा प्लॅन माहीत नाही, पण आज सगळं गोळा करायचं आहे.
काय गोळा करायचं?
सगळं सामान जे सुट्टीमध्ये बिथरलं असेल कुठे कुठे, ते सगळी तयारी आजच करून ठेवायची आहे. हे गुड मॉर्निंग. ही कोणाची? माझी चहा. सो ही माझी विदाऊट शुगर चहा. प्रणिता काय खाते? ब्रेड.
भूक लागली.
व्यायामाच्या आधी कशी ब्रेड खाते?
मग सगळं काम करून व्यायामाला जाणार.
ओवीला सगळं सांगा, आजच शोधून ठेवायला.
शाळा आहे तिची आजपासून.
चुप रे, उद्यापासून आहे मला माहिती आहे. सुट्टी संपते मित्रांनो, उद्यापासून ऑफिस. तेच सेम बोलणार आहे मी जे सगळे बोलतात. ऑब्व्हियसली सुट्टी संपलेली कोणाला आवडत नाही, मजा येत नाही, पण काय करणार, जावं लागेल. पण खंत हेच आहे की यंदा गावी जाता नाही आलं गणपतीला. बाकी बाप्पाचे तर दर्शन सगळीकडे झालेच आहे. गावी जाता आलं असतं तर आणखीच मजा आली असती. झाला आजचा वर्कआउट. आज मारलं मी बॅक आणि बायसेप्स. हळूहळू वेट्स घ्यायला लागलो मी, जास्ती नाही, फक्त शरीर मोठं आहे, स्ट्रेंथ तेवढी नव्हती, त्यात स्ट्रेंथ वाढवायचं काम चालू आहे. आता घरी जाऊन नाश्ता करूया. ओवीचं कसली तरी स्कूल ऍक्टिव्हिटी आली आहे, ती करायची. ओवीचा प्रोजेक्ट आला आणि ओवी इकडे बसली आहे नाश्ता करायला. ए काय प्रोजेक्ट आहे?
ते सुपर हिरो ड्रॉ करायचं तुम्हाला आणि मला ते खो खो ड्रॉ करायचं.
मला तुम्ही का नाही करत आहे?
हा, मम्मी बोलली ना नको.
मग तुम्ही करा ना.
मम्मी बोलली नको ड्रॉ करू.
आणि पाऊस चालू झाला आहे मस्त जोरात. जिम वरून आलो आणि पाऊस चालू झाला. हे बघ आभाळ भरलंय. हो, हा आहे आजचा माझा नाश्ता. काय चपाती आणि पनीर भुर्जी आहे. आणि हे आलंय, ह्याला काय म्हणतात?
इडडा.
काय इडडा, व्हाईट ढोकळा.
इडडा. वाईट डोकं. गुजराती स्टाईल.
हे आलंय आम्हाला समोरून भानुशालीकडून. सो पनीर भुर्जी नंतर खातोय, आधी हे जे व्हाईट ढोकळा आलंय भानुशालीकडून ते मी टेस्ट करतो. पुदिना चटणी पण मस्त आहे. मस्त आहे, मजा आली. अजून बाकी लोकांबरोबर शेअर करूया, नाही तर मी संपून टाकेल. होय का? आज बनाना नाही म्हणून ऍपलवर काम चालवतोय.
तयारीत आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळते.
ओके, फायनली माझी आंघोळ झालेली आहे आणि आता मी उद्याच्या ऑफिसला जायची तयारी करतोय. कपडे सगळे माझे रॅक पूर्ण अस्ताव्यस्त झाले, ते परत सेट करायचे. त्याआधी जरा देवपूजा करूया, देवाला हार फुलं घालूया. चला, असिस्टंट उभा आहे माझा. अरे गणपती बाप्पा मोरया. ऐ, एवढा लगेच पावले.
नीट ठेव, नीट ठेव ना.
पावना देवी माते की जय. माझं पण सेक्शन अस्ताव्यस्त असतं, दाखवतो तुम्हाला.
प्रोटेक्शन.
हा बघा. पण आता थोड्याच वेळात मी याला नीट करणार आहे आणि यंदा पद्धत वेगळी असणार माझी. बघा, आता मी या कार्डबोर्डपासून अशी एक गोष्ट बनवतोय जी मला कपडे घडी करण्यात मदत येणार. आणि हा कार्डबोर्ड जो आहे हा ओवीच्या प्रोजेक्टसाठी आणला होता, तो घरीच राहिला होता, त्याच्यापासून आता बनवतोय आणि बनवून झाल्यावर तुम्हाला दाखवतो. चला, सो थोडा क्रिएटिव्ह होऊया. कार्डबोर्ड बिडबोर्ड असेल घरात तर घ्यायचा. कट केला नव्हता पण असाच होता आणि मी हा असाच वापरणार आहे. हे जे दोन सेक्शन असणार आहे हे असे फोल्ड होणारे असणार ऑब्व्हियसली. 1 2. पण ह्याला जरा स्ट्रॉंग बनवायचं आहे, नाजूक झाले. आणि हा डबल आता मी लावतोय. हा ओवीचा गम होता या कामात. स्वस्तात मस्त गॅजेट. हे मी आता ही साईड जरा मजबूत राहावी म्हणून अशी ही चालेल. कांदे बटाटेवाला दुपारचा टाइम मिळतो याला. सो मित्रांनो, इकडे अभ्यास करतो आणि हा बघा, हा एवढा माझा प्रोडक्ट रेडी झालेला आहे. प्रोजेक्ट प्रोडक्ट जे पण काय बोलायचं. आणि आता एक टेस्टिंग. माझ्या मते ह्याला अजून एक फोल्ड लागणार आहे, पण जरा बघतो कितपत आलंय.
Stranger.
असं ठेवायचं आणि मग 1 2 आणि मग 3. हा फोल्ड करून हा आता एवढा फोल्ड होता, हा अजून एक फोल्ड करायसाठी मला इथे थोडं कट करावं लागणार, ते कट करून घेतो. मग झटपट आपले कपडे घडी करायला घेऊया. चला, ओके, कट केलंय. आता फायनल टेस्ट. 1 2 हा 3 आणि हा 4. क्या बात आहे. आणि मग बघा
Bicycle pavements.
एक नंबर. म्हणजे आता कसं सगळे एका साईजचे आतमध्ये नीट राहतील. चला आता सगळे कपडे काढूया आणि मग घडी करायला घेऊया. टाइम लॅप्स मध्ये. होई जरा सरकार सगळे कपडे काढायचे मला.
Swimming. Safer swimming. Slippers. Drain pipes.
काय नाही म्हणता, माझ्याकडे पण भरपूर कपडे झाले.
ओके, सो फायनली हा लागलेला आहे माझा वॉर्डरोब. हे ऑफिसचं इकडे वेगळं करून टाकलं मी आणि हे घरचे कपडे इकडे. बघा कशी आहे ही नवीन पद्धत विथ this new equipment. काय बोलू, न्यू इक्विपमेंट प्रोजेक्ट जे पण आहे, पण काम खूप सोपं झालं है ना, मस्त वाटतंय. चला आता जेवूया.
खाऊन बघ, टेस्टी.
सो मित्रांनो, आजचा मेनू आहे दाल खिचडी आणि हे आम्ही अलिबागवरून आणलेले पोह्याचे पापड आणि उडदाचे पापड आहे.
नाही तर अजून छोटे पापड दे ना,
पोह्याचे पापड आणि कसले पापड आहे?
अजून छोटे पापड दे ना.
हा, पोह्याचे पापड आणि ते व्हाईट कसले आहेत?
ते तांदळाचे.
तांदळाचे.
तांदळाचे वाटतच नाही.
चांगले आहेत का? हो, फायनली जेवण झालंय. आता झोपायचं होतं, पण जेवला जेवला झोपायचं नसतं, म्हणून झोपायच्या आधी जरा ओवीचं जे ॲक्टिव्हिटी आली आहे, ड्रॉइंग ॲक्टिव्हिटी आहे, ती करून घेतो. एक सुपर हिरो बनवायचा आहे आणि एक एकत्र खेळला जाणारा गेम, असा कुठला तरी गेम काढायचा. मी कदाचित खो खो काढीन, बघूया. मुलांच्या शाळेचे प्रोजेक्ट म्हणजे आईवडिलांना खरंच त्रास असतो. काय बोलायचं, काय अर्थ असतं याला. असो, चला. ओके, सो मला काढायचं आहे हे. हे किती हार्ड दिसतंय बघा. आता मी किती डिट्टो काढू शकतो मला माहित नाही, बघूया, ट्राय करतो. फायनल प्रॉडक्ट दाखवतो, आता वेळ जाईल. चला. सो फायनली माझी ड्रॉइंग तयार आहे. ॲज अ बिगिनर मला वाटतंय मी खूप चांगली ड्रॉइंग काढली आहे. मम्मी इकडे या, बघा, तुम्ही सांगा. मान्य आहे चेहरा बदललाय, पण मला ड्रॉइंग येत नाही यार, मी बघून बघून काढलाय तुमच्या समोर. सांगा मम्मी, सांगा.
चेहरा थोडा गोल पाहिजे होता.
चेहरा सोडा, खायला होईल.
ठीक आहे.
मी का ड्रॉइंग क्लासला जातो का?
चेहरा गोल, हा कसा चेहरा झालाय?
मी ड्रॉइंग क्लासला जातो नाही.
डोळे पण डोळे नाही बरोबर. डोळे बघ तिचे कसे. ते वरचे असे लाईन लाईन काढ ना छोटे, तर छान वाटत.
बाकी हा ते काढतो, ते काढतो, पण किती चांगली बघितलं.
आणि चेहरे डोळे थोडे मोठे कर ना आता.
नेवर सॅटिस्फाईड.
चेहरा आहे ना असं थोडा गोल पाहिजे होता आणि डोळे ना मोठे. हे बघ असे ह्या साईडला हे आहे आणि हे वरती हे कर.
ते करतो, ते डोळ्याचा करता येईल, पण ते बाकी चेहरा नाही बदलता येणार. आता वाटलं का नाही तर. हे पण एवढं चांगलं काढलं यार, एवढं काय ठीक आहे, म्हणजे मला चालेल.
ठीक आहे.
तिच्या शाळेचा प्रोजेक्ट आहे, मला कुठे परीक्षेला जायचं नाहीये. हे तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. बघ किती मस्त बॉडी बिडी काढले.
अरे ते ट्रेस पेपर काढायचे, ट्रेस पेपर.
ट्रेस पेपर नाही ना, हेच तर माझी काय बोलतात, काय बोलतात त्याला, बिगिनर्स कलर दाखवायची ती मला. वा वा वा, छान छान, I am satisfied.
कसं आहे ओवी?
मस्त आहे.
मारलंच असतं मी, तुम्ही नाही बोलले असते तर.
काय?
मी मारलं असतं, तुम्ही नाही बोलले असते तर.
चांगलं बोलली ना.
का मारलं असतं बोला?
त्यांनी काही चांगलं नाही बोलली आहे ना,
नाही नाही, कारण मी काही न येता काढलंय मी ते. तर तुमचं काम आहे ते. पहिल्यांदा एवढं बघून बघून काढलंय मी.
पण चांगलं काढलंय.
मस्त काढलं ना? जा आता ठेवा, मी आता झोपतोय.
बस स्माईल चांगली नाही.
स्माईल चांगली ना, मार खाले तुमची स्माईल लावा तिकडे मग.
अशी स्माईल हवी आणि असा फेस वेगळा.
बघ ना, नेवर सॅटिस्फाईड मी नाही.
मी बोललेले डोळे चांगले नाही.
बस हे टीचरला मानून घ्यायला सांगा, ठीक आहे? जा.
हा, आणि हे दुसरं पण करायचं.
ते नंतर. आता झोपून उठला, आता मला झोप आहे.
नाही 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 नाही, झोपून उठल्यावर मग आराम मिळेल ना.
ए नाही नाही नाही, झोपून उठला.
करायचं करायचं करायचं.
ए चुप रे, ठेवा इकडे, मी आता झोपतोय.
नो नो नो, पहिले करा ना, मग नंतर आरामच येतो तुम्हाला.
जा उठून का. नाही नाही, आता मला जाम झोप येते. एवढं एवढं ड्रॉइंग मध्ये.
मग मी ड्रॉ करते.
हा तुम्ही ट्राय करा. नाही नाही, नंतर करीन मी. ठेवा, बाय. मी आता झोपतो, बाय. Good evening. आता मी चाललो आहे बाहेर, घरचं थोडं सामान आणायचं आहे. आणि आज सातवा दिवस आहे, आज विसर्जन आहे. तर मध्ये जेवढे बाप्पा दिसतील ते तुम्हाला दाखवीन मी. चला, मस्त आहे, आज पाऊस पण नाही आहे विसर्जनाच्या दिवशी, बरं आहे. आधी मी थांबलो इकडे पेट्रोल भरायला. हा पेट्रोल पंप बघा, इथे हे असे आर्टिफिशियल विसर्जन स्थळ बांधलेले आहेत आणि मग नंतर हे सगळे बाप्पा नेऊन एकत्र एकत्र जाऊन विसर्जन करणार या टेम्पो मधून. बघा किती बाप्पा आहेत बघा त्या गाडीत. आणि हे बागशाळा मैदानवर आयोजित करण्यात आलंय. हा कृत्रिम <clears throat> तलाव नाही म्हणताय ना, कृत्रिम पॉन्ड. हा बघा, हा बघा. असे बाप्पा इकडे घेऊन जातात. इकडे बाजूला अजून एक छोटा हे वाटतं.
चला बाप्पा, पुढच्या वर्षी लवकर या. सो फायनली घरी आलोय आणि आम्ही आता सुकी भेळ खातोय. म्हणजे
असं ते
भरपूर सारे बाप्पा बघितले. आज सहाव्या दिवसाचे विसर्जन होते ना गौरी गणपतीचे.
सातव्या दिवशी, सातवा दिवस.
हा, आज सहावा आहे, सातवा आहे का सहावा आहे?
अरे मोज ना बाबा, असं काय करतो?
सातव्या दिवसाचे विसर्जन झाले आज.
27.
27, 28, 29, 30, 31, 1, 2 ना आज 7, 7, 7 दिवसाचे विसर्जन झाले आज. आणि भरपूर ठिकाणी असे कृत्रिम तलाव उभारण्यात आले आहेत, ते आपण बघितलेच. आणि आता मी ही भेळ एन्जॉय करतो आणि आता ओवीचं अजून ते खो खोचं ड्रॉइंग ड्रॉ करायचं ते करतो. पण हा व्लॉग मी इथेच एंड करतोय. लगेच पुढे आली. <laughs> व्लॉग एंड करतोय, मला पुढे आली. हा बोला बोला.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.